Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Narwad येथे मुख्यमंत्री समृद्ध गाव पंचायतराज अभियान या अंतर्गत आज गावामध्ये शिवार फेरी काढून पाण्याचा ताळेबंद नकाशा काढण्यात आला. रांगोळीच्या माध्यमातून पाण्याच्या ताळेबंद नकाशाच्या माध्यमातून गावचे प्रमुख रस्ते, वाडी वस्ती, बंधारे तसेच गावातील पूल, रेल्वे ट्रॅक, शाळा, दवाखाने, ग्रामपंचायत इमारत तसेच प्रमुख चौक या सर्व बाबी रांगोळीतून रेखाटून त्याद्वारे माहिती देण्यात आली. या रांगोळीची संपूर्ण माहिती नरवाडचे माजी उपसरपंच सतीश कुमार माळी यांनी दिली. त्याचबरोबर गावातून शिवार फेरी काढण्यात आली. यामध्ये विद्यार्थी, शिक्षक, गावचे नागरिक, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस तसेच लोकनियुक्त सरपंच माननीय मारुती जमादार, उपसरपंच जयश्री धनाजी पाटील, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेविका उज्ज्वला आवळे मॅडम, ग्रामपंचायत कर्मचारी, ज्येष्ठ नागरिक या सर्वांनी मिळून गावातून शिवार फेरी काढली. मुख्यमंत्री समृद्ध गाव पंचायतराज अभियान या अभियानामध्ये नरवाड या गावाने भाग घेतला असून यामध्ये आजपर्यंत अनेक उपक्रम राबविण्यात आले आहेत. नरवाड गावचा सर्वांगीण विकास व्हावा या उद्देशाने लोकनियुक्त सरपंच मारुती जमादार यांनी सर्व घटकांना बरोबर घेऊन गावचा विकास कसा साधता येईल या दृष्टिकोनातून नाविन्यपूर्ण उपक्रम राबविण्यास सुरुवात केली आहे. नरवाड गावामध्ये वृक्ष लागवड असेल, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना देणारे अनेक उपक्रम शाळेत राबवणे असेल, तसेच आरोग्यविषयक जनजागृतीही नरवाडमध्ये मोठ्या प्रमाणात चालू असून सर्व वाडी वस्तीवरील लोकांचा यामध्ये उत्स्फूर्त असा सहभाग आहे. शासनाच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा मुख्य उद्देश मुख्यमंत्री समृद्ध गाव पंचायतराज अभियानाअंतर्गत नरवाडमध्ये राबवला जात आहे. गावामध्ये सोलर बसवण्यासाठी आज अटल सोलर योजनेच्या लाभार्थ्यांना माहिती देण्यासाठी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या संदर्भात सविस्तर माहिती गावकऱ्यांना देण्यात आली. गावांमध्ये वैयक्तिक घर व शेती पंपासाठी अटल सोलर सिस्टीम बसवावी व यासाठी जी सबसिडी आहे त्या सबसिडीची हमी ग्रामपंचायतीने घेतल्याचे लोकनियुक्त सरपंच मारुती जमादार यांनी सांगितले. या सर्व कार्यक्रमाचा समारोप युवा बाल ग्रामसभेने करण्यात आला. यामध्ये नरवाड गावच्या सर्वांगीण विकासासाठी गावांमध्ये कोणकोणत्या योजना राबवल्या गेल्या पाहिजेत यासाठी विद्यार्थ्यांच्या मनातील कल्पना या ग्रामसभेतून घेण्यात आल्या.